आज प्रभाग क्रमांक तीनमध्ये जो प्रकार झाला आणि विरोधी उमेदवाराने जो ड्रामा केला, खरं तर तो उमेदवार कोणाची तर सुपारी घेऊन माझ्या प्रभागात उभा राहिलेला आहे. कारण त्यानं प्रत्येक वेळी आंदोलने केली, सुपारी घेऊन आंदोलने केलेले आहेत. तो माझ्या प्रभागात एक पत्रक घेऊन फिरत, पत्र एक पुस्तिका घेऊन फिरत होता, पोस्टमार्टम. त्या पोस्टमार्टममध्ये एक जुनं कात्रण, कोविड काळातील माझा एक फोटो असणारं कात्रण घेऊन ती पुस्तिका त्यांनी छापलेली आहे. ती पुस्तिका राजाराम नगरमध्ये वाटत होता. तिथून माझ्या घराच्या एक शंभर फूट अंतरावरच होता. तिथून माझा पुतण्या व एक चार पाच कार्यकर्ते माझे प्रचारासाठी बाहेर फिरत असताना त्यांनाच तो समोर आला आणि ती पत्रक त्यांनी त्यांच्या हातात बघितल्यानंतर ती पत्रक बघितलं, पुस्तिका, आणि कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली की शकील भैया तुम्ही ही पुस्तिका काय वाटू नका, ह्याच्यात हे फोटो टाकला तेही अपार्य म्हणजे त्याच्यावर आक्षेप आहेत, हे असलं देणं चुकीचं आहे, आचारसंहितेचा भंग आहे आणि तुम्ही हे काही देऊ नका. तेवढं बोलत ते तिथं थांबले. तेवढ्या शकील सय्यदने कोणाला तर फोन केला. तेवढ्यात एक पाच ते दहा मिनिटात त्या ठिकाणी चिमण डांगे, आनंदराव पवार, केदार पाटील त्या ठिकाणी आले. मग त्याला का अडवलं अशी बाचाबाची चालू झाली त्यांच्यात. तेवढ्यात मला एक फोन आला माझ्या कार्यकर्त्याचा की नाना असं असं तुमच्या घरापाशी सगळे आले तर एकमेकाच्या अंगावर निघाले तर एकमेकाला दमदाटी द्यायला लागले. त्या ठिकाणी मी आलो त्यावेळी आनंदराव पवार ते दिलीप मोरे म्हणून माझ्या कार्यकर्त्याला शिवीगाळी करत होता, तुला ठेवतो मी कोण आहे माहीत आहे का, तुझे हातपाय मोडतो, तुला जीवन ठेवत नाही, ते आम्ही पुस्तिका वाटेल अगर काही करेल तू विचारणार कोण, असं होऊन त्यांचा वाद चालू होता. मी आल्यावर ते थांबवलं, थोडीशी इकडं तिकडं ढकलाढकली झाली, ते त्यांच्या मार्गाने निघून गेले आणि मी कार्यकर्त्यांना सांगून घरी पाठवून दिलं. एवढं झाल्यानंतर तिने आता मी व्हॉट्सअपवरही बरेचसे व्हिडिओ आले, तिने बरेचसे आंदोलनं, जो माझ्यासमोर जो उभा राहिलेला उमेदवार आहे रडून बिडून दंगा करून नाटकी काहीतरी झालंय आणि बाकीचे जे विरोधक आहेत त्यांचा एकच अजेंडा आहे की उमेदवाराला बदनाम करायचं, पक्षाला बदनाम करायचं, व्यक्तिगत आरोप करायचे आणि निवडणुकीला सामोरं जायचं. त्यांच्याकडं कोणतंही विजन नाही, कोणतंही काम नाही, त्यांच्याकडं कोणताही विचार नाही, फक्त व्यक्तिगत आरोपावर जायचं आणि ही निवडणूक जिंकायची, असं होणार नाही. सर्वसामान्य जनता आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीशी आहे. आमचा नगराध्यक्ष आणि ती तीसच्या तीस उमेदवार आज या उरुण ईश्वरच्या निवडणुकीत निवडून येणार आहेत. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू वाळू घसरलेली आहे. त्यामुळे ते माझ्यावर व्यक्तिगत आरोप करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. तिची मी एक निवडणूक आयोगाकडे एक तक्रारही दाखल केलेली आहे की जी केस नील झाली असताना कोर्टच म्हणतंय की ही खोटी केस होती आणि या केसमध्ये कुणालाही दोषी धरता येणार नाही आणि सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे. अशा केसची पुस्तिका काढून ही ही पुस्तिका काढून फोटो टाकून माझी इमेज आणि माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या माझ्या कार्यकर्त्यांनी ही पुस्तिका देऊ नका एवढीच विनंती केली. त्याच्यावरून तिने वेगळा ड्रामा उभा करून ही निवडणूक बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते आता जोपर्यंत तुम्हाला अटक होत नाही तोपर्यंत ते उपोषणाला बसतात. त्याच्या पुढचं तुमचं काय आता पाऊल असतं?
नाही, अटक करायचं आणि गुन्हा माझ्या नोंद कराय मी केलेलंच काय नाही तर विशेष काय येतो?
पण ते आता बसलेत ना उपोषणाला, मग
नाही नाही, या खोट्या तक्रारी करणं त्यांचा धंदाच आहे हो. एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला बदनाम करायचं आणि आपली पोळी भाजते का बघायचं. नाही, गुन्हा दाखल कराय मी काय केलं ही त्यांनी सांगावं ना आधी.
तुमचं पुढचं काय पाऊल तुमचं काय आता पाऊल असणार पुढचं काय?
नाही नाही, पाऊल असं आहे काय, एक तर गुन्हा दाखल होऊ शकत नाही. ऑलरेडी मी त्यांच्यावर आचारसंहितेचा भंगचा गुन्हा दाखल करतोय आणि माझ्या कार्यकर्त्याला दमदाटी केली, अट्रॉसिटीची केस आहे, त्याला जातीवाचक शिव्या दिल्या, ही मीच आज दाखल करायला निघाले कोर्ट आपल्या पोलीस स्टेशनला. मी ऑलरेडी निवडणूक आयोगाला दाखल केलेली तिची पोच माझ्याकडे आहे. त्यामुळे खोट्या तक्रार द्यायला आधी तुम्ही तिथं येऊन दमदाटी केली, तिथं असणारे पोलीस यंत्रणा तिथं मी जायच्या अगोदर होती. म्हणजे ज्यावेळी माझे कार्यकर्ते आनंदराव पवार, चिमण डांगे, केदार पाटील तिथं पोहोचले होते त्यावेळी पोलीस यंत्रणा तिथं होती ऑलरेडी आणि त्याच्यानंतर मी तिथं गेलोय. त्यामुळे मी तिथं काही चुकीचं केलं हे पोलीस यंत्रणा सांगेल ना. त्यामुळे मी तिथं चुकीचं काही केलेलं नाही. ज्या चुकीच्या गोष्टी घडत होत्या त्या करू नका एवढ्याच माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली. ती विनंती करत असताना हे बहादर तिकडनं पन्नासभर कार्यकर्ते घेऊन गाडी घेऊन आले आणि तिथं दंगा केला त्यांनी. उलट त्याचे एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे. उलट तिथले स्थानिक कॉन्स्टेबल आहेत ते त्यांनी जर व्हिडिओ केला असेल तर त्याच्यात आलेला आहे त्यांचे फोटो कोण आहे काय आहे. नाहीतर मी माहिती घेऊन नावं सांगतो की त्या अधिकाऱ्यांना विचारा ना, आधी दंगा कोणाचा चालू होता आणि मी कधी आलो तिथे.